नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण एम पी एस सी मार्फत घेतल्या जाणाऱ्या सगळ्या परीक्षांच्या बाबत वयवारी या टॉपिकवरती आतापर्यंत कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत याच्यावरती आपण नजर टाकणार आहोत. अगदी शॉर्टकट पद्धतीने सोडवता येतात, कारण की कंबाईन पूर्वपरीक्षा असेल किंवा इतर एम पी एस सीच्या परीक्षा असेल, प्रत्येक परीक्षेची मागणी वेगळी असते आणि कंबाईनचा जर विचार केला तर एका तासामध्ये आपल्याला शंभर प्रश्न टॅकल करावे लागतात. त्यात आता नवीन पॅटर्ननुसार गणिताचे वीस प्रश्न आहेत, याचा अर्थ गणितावरती भर जास्त आहे. गणिताचे प्रश्न हे कमी वेळेमध्ये सुटणं अत्यंत गरजेचे असतात. त्या अनुषंगाने आपण या प्रश्नांचा आढावा घेणार आहोत. याच्यावरून तुम्हाला आगामी परीक्षांमध्ये कशा स्वरूपातले प्रश्न पडतील याचा तुम्हाला मागोवा घेता येणार आहे. पहिला प्रश्न आहे, अगदी उलट जाऊयात आपण, दोन हजार चोवीसच्या पूर्वपरीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पाच वर्षांपूर्वी पाच वर्षांपूर्वी रेखा लक्षात आणि नेहा यांचं सरासरी वय चौतीस आहे. जर सरासरी वय चौतीस असेल तर त्याची दुप्पट म्हणजे चौतीस दोन्ही किती असणार आहे, अडुसष्ट दोघांची बेरीज असणार आहे. ही बेरीज पाच वर्षांपूर्वीची आहे, म्हणजे आजची बेरीज दोघांचे पाच पाच असे दहा वाढतील, म्हणजे ती अठ्ठ्याहत्तर होणार आहे. पुढे दिलेले रेखा, नेहा आणि नीरजचे सरासरी आजचे वय तेहतीस आहे, म्हणजे रेखा, नेहा आणि या ठिकाणी अजून कोण आहे, नीरज असणार आहे, यांचं सरासरी वय किती आहे, तेहतीस, बरोबर आहे. सो तेहतीस गुणिले जर तीन केलं तर यांची आजची बेरीज तुम्हाला नव्याण्णव मिळाली, बरोबर आहे. मग आता आपल्याला आजची या दोघांची बेरीज अठ्ठ्याहत्तर माहिती आहे, तुम्हाला नीरजचं आजचं वय काढता येणार आहे. याच्यातून जर वजा केलं तर या ठिकाणी नऊ अधिक एक असणार आहे, सॉरी आठ अधिक एक नऊ, सात आणि दोन एकवीस वर्ष आलं. पण नीरजचं आजचं वय किती आलं, एकवीस वर्ष. त्यांनी विचारले दहा वर्षांनंतर नीरजचं वय असेल तर याच्यामध्ये तुम्हाला दहा मिसळावे लागतील आणि ते एकतीस वर्ष असणार आहे. सो हा प्रश्न तुम्हाला कसा वाटला आणि तो समजला का, याच्यावरती भर देणं गरजेचं आहे. Concept is king, okay. कॉन्सेप्टला महत्व देणं अत्यंत गरजेचं आहे. कमी वेळामध्ये या स्वरूपामध्ये आपल्याला सोडवायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. गट क पूर्व परीक्षेमध्ये मुख्य परीक्षेला आलेल्या बाळांनो दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. काय दिलाय, जॉनचे वय त्याच्या भावाच्या वयाच्या निम्म आहे. जर आपण त्याच्या भावाच्या सध्याच्या वयामध्ये दोन वर्षांनी भर घातली, म्हणजे आजचं वय काय असेल, या आजचं वय जर एक्स असेल तर त्याच्यात दोन वर्ष भर घातली, आलं लक्षात, तर ठीक आहे, तर ते काय होणार आहे, निम्म होणार आहे, म्हणजे भर घातल्यानंतर निम्म होणार आहे. जर जॉनचं आजचं वय तीस वर्ष असेल, बघा बाळांनो, जॉनचं आजचं वय तीस वर्ष आहे तर त्याच्या भावाचं जॉनचं हे अर्ध असणार आहे, कधी साठ असेल तर. पण हे साठ कसं होतंय तर त्यांनी सांगितलंय त्याच्या आजच्या भावाच्या वयात दोन वर्षांनी वाढ घातली तर, म्हणजे इथं ते अठ्ठावन्नच असणार आहे, म्हणजे अठ्ठावन्न हे आजचं वय त्याच्या भावाचं असणार आहे. हे आपलं उत्तर आहे. सॅटिस्फाय कसं होतंय बघा, भावाचं अठ्ठावन्न वर्ष आहे, याच्यात दोन वर्ष भर घातली म्हणजे ते साठ झालं.
तर जॉनचं तीस होणार आहे, म्हणजे याच्या अर्ध होणार आहे, कारण की तीस त्यांनी आजचं दिलेलं आहे. सो काहीही न करता आपल्याला याचं उत्तर किती मिळालं? अठ्ठावन्न. फोकस पाहिजे, रीडिंग पद्धत तुम्ही व्यवस्थित वाचली पाहिजे, आलं लक्षात? सो रीडिंगवरती कॉन्सन्ट्रेशन करायचं, अंडरस्टँडिंग खूप महत्वाचं आहे. तिसरा प्रश्न, नवरा आणि बायको यांच्या वयांची सरासरी त्यांच्या विवाहाच्या वेळी पन्नास वर्ष होते. म्हणजे ज्यावेळेस त्यांचं लग्न झालं त्यावेळेस विवाहाच्या वेळेस सरासरी पंचवीस होते, म्हणजे विवाहाच्या वेळेस दोघांची वयांची बेरीज ही पन्नास असणार आहे. समजून घ्या, विवाहानंतर दोन वर्षांनी त्यांना मुलगा झाला, म्हणजे महिला असेल तिचं दोन वर्ष वाढणार आहे, पुरुष असेल तिचं दोन वर्ष वाढणार आहे, असे मिळून एकूण बेरजेमध्ये चार वर्ष वाढणार आहेत. या ठिकाणी चोपन्न वर्ष बेरीज दोघांची असेल त्यावेळेस त्यांना मूल झालं. आता त्या तिघांच्या वयांची बेरीज सॉरी सरासरी चोवीस आहे, म्हणजे हे तिघे जण आहेत, या तिघांच्या वयांची सरासरी चोवीस आहे, म्हणजे तिघांची बेरीज चोवीस गुणिले तीन झाले आणि अशी मिळून चोवीस त्रिक बहात्तर, म्हणजे आज मितीस तिघांची बेरीज बहात्तर आहे. त्यापैकी दोघांची बेरीज लग्न झाल्यानंतर जन्माच्या वेळेस काय असणार या ठिकाणी चोपन्न. पण मी काय करतो, या बहात्तर मधून ज्या वेळेस त्या मुलाचा जन्म झाला त्यावेळेची बेरीज, कारण की या बहात्तर मध्ये काय काय असणार आहे, आईचं पूर्ण वय आजपर्यंत, वडिलांचं पूर्ण वय आजपर्यंत आणि मुलाचं पूर्ण वय जन्मानंतरचं. तर मी जन्मापर्यंत या दोघांची बेरीज मायनस मारतो, म्हणजे बहात्तर मधून चोपन्न गेले, या ठिकाणी आठ आणि चार बारा, ठीक आहे, पाच आणि एक सहा आणि एक सात, म्हणजे मुलाचा जन्म झाल्यानंतर आता इथून पुढे तिघांच्या वयांची बेरीज जी समान असणार आहे ना, कारण जन्मानंतर सगळ्यांचं वय एकसारखं वाढणार आहे, ती तिघांची बेरीज किती अठरा, म्हणजे एकाचं म्हणजे मुलाचं वय काय असेल तीन सक अठरा, म्हणजे मुलाचं वय किती झालं रे सहा वर्ष. आता लग्न कधी झाले, जन्माच्या अगोदर दोन वर्ष झाले, म्हणजे सहा मध्ये दोन मिसळले तर लग्न इथून मागे किती वर्षांपूर्वी झालेले आठ वर्षांपूर्वी. सो या ठिकाणी पर्याय क्रमांक एक. लक्षात घ्या, पेपरला हा प्रश्न पडल्यानंतर विद्यार्थी गडबडतो, कारण की एक तर पहिली गोष्ट एका तासाचं बर्डन असतं, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असतो की त्यावेळेस आपल्याला साधे पाढेही आठवत नाहीत. याला प्रॅक्टिस करणं अत्यंत गरजेचे आहे आणि प्रत्येक प्रश्न हा सरळ सोडवला पाहिजे. तुम्ही शॉर्टकट पाठ करू नका. बहुतांश विद्यार्थी शॉर्टकट पाठ करतात पॅटर्ननुसार. होतं काय, शॉर्टकट पॅटर्ननुसार पाठ केले आणि जरी थोडासा बदल केला शब्दामध्ये तर मात्र गफलत होण्याचे चान्सेस वाढत आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात आपण. संयुक्त गट ब आणि गट क एकत्रित परीक्षा दोन हजार तेवीसला झालेली आहे. त्यामध्ये काय विचारलंय, तीन व्यक्तींच्या आजच्या वयांची बेरीज ही बहात्तर वर्ष आहे.
सात वर्षांपूर्वी त्यांच्या वयांचे गुणोत्तर चार सहा सात होतं. एक लक्षात घ्या, त्यांचं गुणोत्तर चार सहा सात आहे. किती व्यक्ती आहेत? तीन व्यक्ती आहेत. नेहमी लक्षात ठेवा, ज्या ठिकाणचं गुणोत्तर दिलंय त्या ठिकाणची बेरीज घ्यायची. आजची बेरीज त्यांनी बहात्तर सांगितलेली आहे, गुणोत्तर मात्र सात वर्षांपूर्वीच आहे. म्हणजे मला बेरीज सात वर्षांपूर्वीची काढायची आहे. मग बेरीज सात वर्षांपूर्वीची कशी निघणार आहे? प्रत्येक व्यक्तीचं सात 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 त्रिक एकवीस वर्ष त्यातून वजा करावे लागतील. म्हणजे बहात्तर या संख्येतून मला एकवीस वर्ष वजा करावे लागतील. त्यावेळेस मला सात वर्षांपूर्वीची त्यांची बेरीज मिळेल. सो दोनातून एक गेला, एक उरला, पाच आणि दोन सात, म्हणजे त्यांची बेरीज या वेळेसची किती आहे? एक्कावन्न आहे. लक्षात घ्या. आता यांचं गुणोत्तर आणि बेरीज ह्या अख्खा डेटा एका ठिकाणचा आला. मग आता मी काय करणार, एक्कावन्न भागिले सहा चार दहा सतरा, सतरा त्रिक एक्कावन्न, म्हणजे एक भाग तुमचा तीनचा आला. विचारलंय काय, तर त्यांचे आजचे वय किती, तर आजचे वय काय असेल, चार त्रिक बारा. मग इथं काय असणार आहे आजचे वय. आता हे सात वर्षांपूर्वीचे काढूयात आपण. चार त्रिक बारा, साही त्रिक अठरा आणि सात त्रिक एकवीस. हे कधीच आहे, सात वर्षांपूर्वीचं वय आहे ना. त्याच्यामध्ये सात सात तुम्हाला काय करायला लागतील, प्रत्येकात ऍड करावे लागतील. सतरा अठरा एकोणीस पहिलं असेल, एकोणीस असणारा जो पर्याय तो एकच आहे. पुढचे काढून बघितले तरी चालतात, पण परीक्षेमध्ये तेवढा वेळ नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी या स्वरूपामध्ये या पॅटर्नमध्येच जाणं अत्यंत अपेक्षित आहे, अन्यथा तुमचा पेपर जो आहे तो कव्हर होणार नाही. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या अडीच पट आहे, तिच्या भावाच्या वयाच्या चार पट आहे, त्यांचे एकूण वय सहासष्ट वर्ष आहे. अंकिताच्या भावाचे दोन वर्षांनंतरचे वय त्यांनी विचारले. आजचे तर वय काढून घेऊ, दिलेली माहिती व्यवस्थित बघायची. अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या अडीच पट आहे. मी म्हटलं अंकिता आहे, तिची आई आहे आणि तिचा भाऊ आहे. ठीक आहे, हे गणित तुम्ही दोन तीन पद्धतीत सोडवू शकता, रेशोचा वापर करू शकता किंवा तुम्ही त्या ठिकाणी एक्स वापरला तरी चालू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये. मी या ठिकाणी काय केलं, अंकिताच्या आईचं वय, मी अंकिताचं वय एक्स मानलं तर अंकिताच्या आईचे वय अडीच पट म्हणजे पाचशे दोन एक्स झालं. आलं लक्षात? आणि तिचा भाव, तिच्या भावाचे किती आहे, चार पट आहे. मी आता सरळ याच्यासाठी मी रेशो पद्धत वापरतो. कशी करतोय बघा. मी जर अंकिताचं वय एक मानलं, अंकिताचं वय काय मानलं, एक मानलं, तर तिच्या आईचं वय पाचशे दोन अडीच पट आहे आणि आईचंच वय भावाच्या चार पट आहे, म्हणजे भाऊ एक असेल तर आईचं वय किती आहे, चार आहे. मग या केसमध्ये मी काय करतोय, या ठिकाणी या तिघांचा रेशो काढून घेतो. या पाचशे दोनला इकडे सरकवलं आणि चारला इकडे सरकवलं, चार एके चार, ठीक आहे, पाचशे दोन गुणिले काय असेल चार आणि पाचशे दोन एके पाचशे दोन, बे दोन्ही चार, पाच दोन्ही दहा, चार दहा आणि पाचशे दोन. थ्रू आउट दोनने गुणून टाकतो, चार दोन्ही आठ, इथं वीस आणि पाचाचे पाच. ठीक आहे, सो यांचं एकत्रित गुणोत्तर जे आहे ते आठास वीसास पाच आलं.
त्यांची बेरीज दिलेली आहे सहासष्ट. सो सहासष्ट भागिले यांची बेरीज मारतो. ठीक आहे, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि वीस तेहतीस, इथं काय आली तेहतीस. सो तेहतीस दुने सहासष्ट, या ठिकाणी मला एक भाग कितीचा आला, दोनचा आला. त्यांनी विचारलं भावाचं, सो भाऊ पाच भागे पाच दुने दहा, पण हे भावाचं आजचं वय आलं दहा, त्यांनी दोन वर्षांनंतरचं विचारलं म्हणजे याच्यात मला काय करावं लागेल, दोन ऍड करावे लागतील, म्हणजे इथं उत्तर तुमचं आलं बारा वर्ष. ठीक आहे, समजतंय का नाही बघा. ठीक आहे, महत्वाच्या गोष्टी आहेत, या गोष्टी क्लिअर करणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही मेथड कोणतीही वापरू शकता, एक्सचा वापर करून सुद्धा तुम्ही या गोष्टी सोडवू शकता. नेक्स्ट क्वेश्चन, हे कर सहाय्यक मुख्य परीक्षेला विचारण्यात आलेला प्रश्न आहे दोन हजार बावीसला. वडील हे आईपेक्षा सहा वर्षांनी मोठे आहेत व आईचे वय व मुलाच्या वयाचे तिप्पट आहे. मुलीचे आजचे वय बारा वर्ष आहे तर मुलाच्या जन्मावेळी वडिलांचे वय काय असेल? बघा, हे गणित हे रिलेशनचं आहे आणि रिलेशनमध्ये दिलेलं रिलेशन तुम्हाला मांडायचं आहे. किती जण आहेत? वडील आहे, ठीक आहे, आई आहे आणि या ठिकाणी काय असणार आहे, मुलगा असेल किंवा मुलगी असेल. ठीक आहे, काय दिलंय बघा, वडील हे आईपेक्षा सहा वर्षांनी मोठे आहेत. वडील आहेत, आईला म्हणलं एक्स, तर इथं वडील सहा वर्षांनी एक्स प्लस सहा आहेत. ठीक आहे, आहेत. आईचे आजचे वय मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे. ठीक आहे, मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे आईचं वय, म्हणजे जर आई एक्स असेल तर इथं काय असेल, एक छेद तीन मुलगी असेल. ठीक आहे, मुलीचे आजचे वय बारा वर्ष आहे, मग मुलीचं जर बारा वर्ष असेल या ठिकाणी लक्षात घ्या, मुलीचं बारा वर्ष आहे तर आई कशी त्याची तिप्पट आहे, बरोबर ना. सो बारत्रिक इथं आईचं वय छत्तीस झालं आणि इथं सहा ऍड करणार आहे आपण, म्हणजे छत्तीस अधिक सहा इथं काय झाले बेचाळीस, ही त्यांची उत्तरं झाली. आलं लक्षात? तर मुलीच्या जन्मावेळी वडिलांचे वय किती? आता मुलगी बारा वर्षाची आहे ना आज, तर वडील आज बेचाळीस आहे, तर मुलीचा जन्म बारा वर्षा अगोदर झालेला आहे, म्हणजे त्यातून जर वजा केला आपण तर या ठिकाणी काय असणार आहे तीस. सो वडिलांचं आजचं वय काय असेल या ठिकाणी तीस असेल. ठीक आहे, जन्मावेळी, आजचं वय नव्हे, जन्मावेळी काय असेल तीस वर्ष असणार आहे. सो तीस आणि बारा बेचाळीस. समजते सगळ्यांना व्यवस्थित? यामध्ये तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे, सो असलेच व्हिडिओ आणि शॉर्टकट्स बघण्यासाठी चॅनलला फॉलो केलं नसेल, नवीन असाल तर फॉलो करून ठेवा. आगामी जी नऊ नोव्हेंबरला आपली पूर्वपरीक्षा आहे याच्यासाठी हे ज्या काही गोष्टी आहेत ते महत्त्वाच्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विधानात्मक स्वरूपातला क्वेश्चन सुद्धा येतो. या क्वेश्चन मधून तुमचा कॉन्सेप्ट क्लिअर आहे का नाही हे चेक केलं जातं. दिलेला प्रश्न, त्यापुढील माहितीची सामग्री अभ्यासून त्या संदर्भात उचित पर्याय निवडायचा आहे तुम्हाला. एका विभागातील कर्मचाऱ्यांचे सरासरी वय तीस आहे. जर तीस वर्ष सरासरी असेल तर तुम्हाला एकूण वय निघू शकतं कधी, जर कर्मचाऱ्यांची संख्या माहीत असेल तर. पुढील दहा कर्मचारी, पुढील वर्षी दहा कर्मचारी निवृत्त झाल्यास कर्मचाऱ्यांचे सरासरी वय काय असेल हे काढायचंय तुम्हाला. मला लक्षात घ्या, पहिला डेटा काय आहे, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. ओके, म्हणजे साठ वर्ष असताना ती दहा लोक निवृत्त झालेली आहेत, पुढील वर्षी दहा कर्मचारी, म्हणजे त्यांची तुम्हाला बेरीज कळाली की किती वर्षातून निघून जाणार आहे, म्हणजे साठ गुणिले दहा करावं लागेल, म्हणजे टोटल वयातून सहाशे निघून गेले. तरी सुद्धा आपल्याला कळत नाहीये, काय कळत नाहीये की कर्मचाऱ्यांची सरासरी काय.
ठीक आहे. आता पुढच्या विभागात पन्नास कर्मचारी आहेत. आता पन्नास कर्मचारी आहेत म्हणजे पन्नास गुणिले या ठिकाणी काय करू आपण, सरासरी वय तीस आहे म्हणजे पाच त्रिक पंधरा म्हणजे दीड हजार तुमचे काय आले एकूण टोटल वय आलं. त्यातून जर मी साठ वयाला दहा कर्मचारी काय झालेले आहेत निवृत्त झाले, त्यातून मी जर सहाशे वजा केलं तर तुमचं उत्तर किती आलं, नऊशे आलं. म्हणजे दोन्हीही सामग्र्या तुम्हाला असल्याशिवाय तुम्हाला याचं उत्तर काढता येत नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार दोन्ही सामग्रीची उत्तरासाठी गरज आहे. समजून घ्या, डोकं शांत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर डोक्यामध्ये वेगवेगळ्या कल्पना विचार करत असाल आणि कॉन्सन्ट्रेशन नसेल तर गणित सुटणार नाही. बघा नेक्स्ट क्वेश्चन, लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार बावीसचा प्रश्न आहे. एक माणूस आता त्याच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट वयाचा आहे. किती वयाचा आहे? तिप्पट वयाचा आहे. बारा वर्षांपूर्वी तो आपल्या मुलाच्या वयाच्या चार पट होता. लक्षात घ्या, इथं एक्सनेही सोडवू शकताय किंवा ऑप्शनवरूनही जाऊ शकताय, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला जे सोपं वाटतंय ते करू शकता. तर मुलगा आता किती वर्षाचा आहे? सपोज या ठिकाणी आजचं वय काय आहे या ठिकाणी, तर लक्षात घ्या आजचं वय हे आज, ठीक आहे, आणि हे बारा वर्षांपूर्वी असं जर मी मांडलं तर या ठिकाणी हा मुलगा असेल, ठीक आहे, आणि हे वडील असतील. आलं लक्षात? मग मी काय करतोय, आजचं वय मुलाचं त्यांना काय करायचंय, काढायचंय. मग मी ऑप्शन मधून घेतलं की आजचं मुलाचं वय चाळीस आहे. मग आजचं चाळीस असेल तर वडील काय आहेत मुलाच्या, एक माणूस त्याच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे, हा तीन पट आहे, आणि इथं काय असेल पुढे बारा वर्षांपूर्वी चार पट असणार आहे. सॅटिस्फाय होतंय का बघायचं. चार त्रिक बारा म्हणजे एकशे वीस असणार आहे, बरोबर आहे. बारा वर्षांपूर्वी म्हणजे दोन्हीकडून मी बारा बारा वजा केले तर चाळीस मधून दहा गेले, उत्तर आलं तीस मधून दोन गेले, उत्तर आलं अठ्ठावीस, ठीक आहे. आणि एकशे वीस मधून बारा गेले म्हणजेच या ठिकाणी काय आलं तुमचं, या ठिकाणी एकशे आठ आलं. अठ्ठावीसची चौपट एकशे आठ होते का, आठ चौक बत्तीस होणार नाहीये, म्हणजे हा ऑप्शन नाहीये. तर मी या ठिकाणी आता पुढचा ऑप्शन चेक करतो. असं ऑप्शन चेक करत गेलं तरी चालेल, मी डायरेक्ट छत्तीस करतो, ठीक आहे. छत्तीस असेल तर याची तीन पट इथं असणार आहे, म्हणजेच काय साहित्रिक अठरा आणि तीन त्रिक नऊ एक दहा, एकशे आठ असेल. बारा वर्ष मागे गेलो आपण तर छत्तीस मधून दोन गेले इथं चोवीस, आलं लक्षात. एकशे आठ मधून काय दोन गेले सहा, म्हणजे इथं शहाण्णव, चोवीस चौक शहाण्णव, आणि ही कंडिशन सॅटिस्फाय झाली म्हणून उत्तर तुमचं छत्तीस आलं. तुम्ही एक्सचा वापर सुद्धा करू शकताय आणि एक्स मधून सुद्धा सोडवू शकताय, जे तुम्हाला योग्य वाटतंय, सोयीस्कर वाटतंय, ज्याच्यामध्ये तुमचा हात आहे ते तुम्ही कंडिशन्स फॉलो करू शकताय. नेक्स्ट क्वेश्चन, संजयपेक्षा नितीन तीन वर्षांनी मोठा आहे. नितीन जो आहे तो संजयपेक्षा तीन वर्षांनी मोठा आहे. संजयचे वय किरणच्या वयाचे दुप्पट. संजय जो आहे तो किरणच्या कसा आहे, दोन पट आहे.
तिघांची बेरीज किती आहे? एकशे तीन आहे. मग मी इथं तिघांची बेरीज एकशे तीन करू शकतोय. जर मी किरणला एक्स मानलं, किरण जो आहे तो एक्स घेतला तर संजय तुमचा त्याच्या दुप्पट आहे, म्हणजे किती झाला? दोन एक्स झाला. आणि नितीन जो आहे तो नितीन काय असेल? संजयपेक्षा काय असेल? दोन एक्स अधिक तीन असणार आहे. आणि यांची बेरीज सांगितलेली आहे ती किती आहे? बेरीज एकशे तीन आहे. मग दोन दोन चार आणि एक पाच एक्स अधिक तीन बरोबर काय? एकशे तीन. सो या ठिकाणी एक्स बरोबर काय? शंभर भागिले काय होईल इथं? पाच. कॅल्क्युलेशन करा, तीन पलीकडे गेला, एकशे तीन वजा तीन शंभर भागिले पाच, पाच दोन्ही दहा वरचं शून्य, म्हणजे नितीनचं वय किती आलं? शून्य. तर नितीन किती वर्षाचा आहे? तर वीस. शून्य म्हणण्यापेक्षा सॉरी वीस वर्षाचा आहे नितीन. समजतंय का बघा, जर समजत असेल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. नेक्स्ट क्वेश्चन, मुलीचे वय सोळा वर्ष आहे आणि मुलगी ही आई वडिलांच्या लग्नानंतर एका वर्षांनी जन्मलेली आहे, म्हणजे लग्न सतरा वर्षापूर्वी झालं असेल ना. मुलगीचं वय सोळा आणि लग्न एका वर्षानंतर लग्न झाल्यानंतर मुलगी झाली, याचा अर्थ या ठिकाणी सतरा वर्ष लग्नाला झाली आहे. आता लक्षात घ्या, जर आई वडिलांच्या वयांची बेरीज लग्नाच्या वर्षांच्या बेरीज बेरीज एकशे सोळा आहे, म्हणजे आईचं वय असेल अधिक वडिलांचं वय अधिक लग्नाचं वय किती आहे रे? सतरा, यांची किती आहे? एकशे सोळा बेरीज आहे. म्हणजे आई आणि वडिलांच्या वयाची बेरीज किती झाली असेल रे? नव्याण्णव, कारण की इकडे सतरा वजा होतील. आता मला सांगा, आई वडिलांची बेरीज नव्याण्णव आहे आणि इथं सांगितलंय काय सांगितलं, वय आईचे वय वडिलांच्या वयापेक्षा तीन वर्षांनी कमी असेल. आईचं वय तीन वर्ष कमी आहे, म्हणजे वडिलांच्या वयातून तीन वर्ष कमी केलं तर आईचं वय मिळत आहे म्हणजे नव्याण्णव. बघा ना, वडील वजा तीन, ठीक आहे. मग हे सोडवा, वडील अधिक वडील किती? दोन वडील. ओके, तिकडे गेल्यानंतर नव्याण्णव तीन, इथं काय होईल? एकशे दोन होईल. मग सो वडिलांचं वय काय असेल इथं? एक्कावन्न. सो वडिलांचं वय किती असेल? एक्कावन्न. ठीक आहे, समजतंय? So concept is a king. याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला देखील विसरू नका. So lastly, thanks for watching.